विजापूर रोड परिसरातील डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस नगर इथं महिला मंडळाच्या वतीनं सामूहिक हळदी कुंकू समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला.
प्रारंभी सिद्धेश्वर प्रतिमा, नंदीध्वज तसंच पांडुरंगाची पूजा करून कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. रजनी करंजकर यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केलं. प्रतिमा जाधव यांनी आमदार प्रणिती शिंदे यांचा सन्मान केला. यावेळी महिलांनी एकमेकींना तिळगुळ आणि वाण देऊन आनंद साजरा केला. याप्रसंगी बोलताना आमदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की, मकर संक्रांतीच्या काळातील हळदी कुंकू कार्यक्रम म्हणजे महिलांना ऊर्जा देणारा समारंभ होय. या कार्यक्रमात महिलांमध्ये आपुलकी निर्माण होते, त्यामुळं जिव्हाळ्याचं नातं निर्माण होतं. हे नातं राजकारणापलीकडचं नातं असतं. म्हणूनच कोटणीस नगरमधील हळदी कुंकू कार्यक्रमानं मला अधिक प्रेरणा मिळाली आहे.
फक्त आमदार म्हणून रस्ता, पाणी, ड्रेनेजच नाही, पण त्याच्या पलीकडे जाऊन विश्वासाची नाती कायम ठेवणं, एकमेकींना प्रोत्साहन देणं, कारण का कधी मला पण प्रोत्साहन लागतं आणि म्हणून महिलांकडून मला ते आपण म्हणतो ना, एकमेकींकडून आपण एनर्जी घेतो किंवा ऊर्जा घेतो. तर महिलांमध्ये आल्यावर एक वेगळी ऊर्जा नेहमी निर्माण होत असते. महिला जेव्हा एकत्रित येतात तेव्हा तिथे एक वेगळं व्हायब्रेशन निर्माण होत असतं. ह्याबद्दल मला खूप म्हणजे
या कार्यक्रमाला महिला मंडळाच्या पदाधिकारी निर्मला भांजे, स्मिता जोगळेकर, अश्विनी शिंदे, जया पवार, प्रीती महाजन, शुभांगी फंड, जयश्री नसली, स्वाती बाहेरमठ, अक्कम्मा भंडी, संगीता काळे, नीला तोरवी, राधिका करंजकर, प्रज्ञा महाजन, रेश्मा पाटील, अमरजा बगले, पूजा टिपे, माया कुलकर्णी, महानंदा बनपुरे, तुलसी राठोड, बीना पवार, प्रीती भंडी, श्रीदेवी राऊत, अजनाळकर बिराजदार, पूजा चव्हाण, पौर्णिमा चव्हाण, सुजाता आमणे यांची उपस्थिती होती. शेवटी गाणी आणि करमणुकीच्या कार्यक्रमानं समारोप करण्यात आला. सामूहिक हळदी कुंकू समारंभामुळं आगळावेगळा आनंद मिळाला असं महिला वर्गानं म्हटलं.
आणि या हळदी कुंकवाचा उद्देश एकच आहे की सर्व महिला भगिनींना आपल्या घरातल्या व्यापातून थोडंफार विरंगुळा मिळावा आणि सर्वांना त्याचा एकमेकींना भेटून आनंद घेता यावा म्हणून हा सामुदायिक कार्यक्रम आम्ही आयोजित केला आहे.